माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी शहरातील श्री भगवंत मंदिर मार्गावर भरवस्तीमध्ये असलेल्या पौराणिक श्रीराम मंदिराच्या दरवाजाचे ग्रिल वाकडून आठवड्यामध्ये दोनदा चोरीचा प्रयत्न झाला. शनिवारी चोरट्यांनी दानपेटीतील रक्कम देखील लंपास केली, तर परत एकदा राममूर्ती गर्भगृहाचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. पोलिसांनी कोणतीही गुन्हा दाखल केला नसून मंदिराच्या पुजाऱ्याचा तक्रार अर्ज घेऊन त्यास पोच देऊन घरी पाठवण्यात आल्याचा आरोप पुजाऱ्यांनी केला आहे. शहराचे ग्रामदैवत श्री भगवंत मंदिरापासून हाकेच्या अंतरावर शेकडो वर्षापूर्वीचे श्रीराम मंदिर असून दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. मंदिरामध्ये नगरेश्वर महादेवाचे पिंड असून गणपती, पार्वती, सूर्यनारायण यांच्या मूर्ती देखील आहेत. श्रावण महिना सुरू असल्याने भाविकांची मोठी गर्दी असून दानपेटीमध्ये भाविक दानार्पण करीत असून राम मंदिराच्या प्रवेश दरवाजाचे गज चोरट्यांनी वाकून मंदिरामध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी दानपेटीची कुलूप तोडून रक्कम नेली. पुजाऱ्याने पोलिसांमध्ये फोन करून तक्रार देखील दिली होती. 3 पोलीस आले, ट्रस्टी आले, दानपेटीतील उरलेले चिल्लर घेऊन गेले, पण तक्रार दिली नाही, त्यामुळे गुन्हा दाखल झाला नाही. चोरट्यांनी पुन्हा एकदा रविवारी मंदिराचा दरवाजा तोडून प्रवेश केला. प्रवेशद्वाराचे कुलूप पुजाऱ्याच्या घराच्या कडेला अडकवले होते. पुजारी मंदिरात येऊ नये म्हणून श्रीराम मंदिर गर्भगृह प्रवेशद्वाराचा एक कोयंडा वाकवला, दुसरा कोयंडा वाकवण्याचा प्रयत्न केला, पण त्यात यश झाले नाही. चोरट्यांनी 2 वेळा श्रीराम मंदिरामध्ये प्रवेश करून चोरी करण्याचा प्रयत्न केला असून मूर्ती चोरीला जाईल या भीतीने पुजारी सुरेंद्र कुलकर्णी यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली, मात्र गुन्हा दाखल झाला नाही असा आरोप पुजारी यांनी केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.